करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपलं वाईट व्हावं म्हणून बाहेरची माणसं बघा प्रत्यक्षपणे प्रयत्न करत नाही, तर आपल्याच घरची माणसं, आपलेच नातेवाईक, आपलेच मित्रमंडळी प्रयत्न करीत असतात. ज्यावेळी प्रत्यक्षपणे आपल्या आयुष्यामध्ये आपल्यावर जेव्हा जबाबदारी असते ना, आणि ती जबाबदारी स्वीकारताना जबाबदारी अंगावर पडल्या की आयुष्यातून कंटाळा नावाचा शब्द हा निघून जात असतो. आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनामध्ये आपल्यावर जबाबदारी केव्हा पडली हे आपण प्रथमतः स्वतःहून पाहायला हवं. लहान होतो तेव्हा कुठलीही गोष्ट आपण जबाबदारी म्हणून स्वीकारत नव्हतो. जबाबदारी काय आहे हे सुद्धा माहीत नव्हतं. परंतु जसजसं आपण मोठे होत गेलो तसतशी जबाबदारी आपल्यावर येऊ लागली की नाही? नक्कीच. कारण बघा, जेव्हा आपले आई वडील असायचे, आई वडील असताना प्रत्यक्षात कुठलीही गोष्ट असू दे, सुखाची असो किंवा दुःखाची असू दे, प्रसंग असो किंवा संकट असू दे, आपल्यावर कधी वेळ येऊ दिली नाही. आपल्याला जे काही हवं असेल ते बघा, आपल्या वडिलांकडे प्रत्यक्षात पैसा नसायचा, तरीसुद्धा वडिलांची चप्पल फाटलेली असायची, परंतु आपल्याला आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी बघा आपल्याला नवीन बुटं घेऊन द्यायची की नाही. तेव्हा आपल्याला किंमत वाटत नव्हती. तेव्हा बघा, आपल्याला जर मिळाली नाही तर आपण रडत असायचो. पण प्रत्यक्ष जेव्हा जबाबदारी आपल्यावर पडली ना, आपले वडील बघा प्रत्यक्ष देवाघरी गेले, आई आपली बघा प्रत्यक्षपणे आपल्या आयुष्यातून गेली आणि आपण पोरके झालो. परंतु पोरके होत असताना जेव्हा बघा आपले लग्न झालं, लग्नानंतर आपल्याला मुलगा मुलगी झाली आणि त्यावेळी प्रत्यक्षपणे जेव्हा ती मुलं मुली आपल्याला बोलायला लागले की बाबा मला बुटं हवेत, तेव्हा आपल्याला जाणीव झाली ना.
तेव्हा आपल्यावर जेव्हा जबाबदारी पडली तेव्हा आपण आयुष्यातून बघा कंटाळा हा शब्द आपण बाहेरच काढला. कारण का आपल्याला घरदार चालवायचं आहे, आपल्याला संसार प्रत्यक्षपणे करायचा आहे. तेव्हा आपल्याला काहीच नव्हतं, बरोबर की नाही? कारण का आई वडील आपल्याला उत्तम प्रकारे करून द्यायची, आपली पत्नी उत्तम प्रकारे करून द्यायची, आपल्याला सर्वांची साथ मिळायची. परंतु आता बघा कसं वाटतं. म्हणून परंतु आपलं वाईट व्हावं यासाठी लोक तीसुद्धा आपलीच माणसं प्रयत्न करत असतात. आता आपली माणसं कोण, कशी ओळखायची? आता सर्व वाईट नाही आहेत, समर्थ म्हणाले सर्व उत्तमाचे आहेत, परंतु कर्मानुसार वाईट वागतात. मनुष्यदेह हा उत्तमाचा आहे, भगवंताचा अंश आहे बघा प्रत्यक्ष जर पाहायला गेलं तर, परंतु तो त्याच्या कर्माने काय करत असतो, आपल्याला बोलत असतो. म्हणून आयुष्यामध्ये जेव्हा जबाबदारी येते ना तेव्हा जबाबदारी स्वीकारायला शिका. समर्थ का म्हणाले? कारण प्रत्येक गोष्ट आपल्याला शिकता यायला हवी. जिथे तुम्ही काहीही करू शकत नाही ना तिथे एक गोष्ट मात्र नक्की आपण करू शकतो, तो म्हणजे प्रयत्न. कारण का आपल्याला बघा नवीन सायकल कोणी आणून दिली आपल्या वाढदिवसानिमित्त. आता वाढदिवसानिमित्त आपण बाबांजवळ हट्ट केला, आईजवळ हट्ट केला, बाबा मला सायकल हवी आहे, आई मला सायकल हवी आहे. परंतु ते शब्द आपल्या बहिणीने किंवा भावाने ऐकले. आपण लहान होतो, बहीण भाऊ मोठे होते, परंतु बघा प्रत्यक्षात आपल्याला ती वस्तू आणून दिली किंवा आपल्या घरातले काका असू दे, मामा असू दे, त्यांनी आपल्याला भेटवस्तू आणून दिली आणि आपल्याला समजा ती चालवताच येत नसेल, मग आपण काय करणार? आता नवीन तर सायकल आणलेली आहे, धुवून पुसून आपण तिथेच कोपऱ्यामध्ये ठेवली, दररोज आपण पाहतोय, दररोज आपण पुसून ठेवतोय, परंतु चालवणार कधी? त्या सीटवर जेव्हा तू बसशील, जेव्हा बघा प्रत्यक्षपणे चालवण्याचा प्रयत्न करशील, 2 वेळा पडशील, 3 वेळा पडशील, परंतु चौथ्यांदा बरोबर चालवशील ना? का? प्रयत्नांती परमेश्वर. का भाग द्यावा लागला? जिथे तुम्ही काही करू शकत नाही असं आपल्याला वाटतं, परंतु तिथेच नवीन बघा पर्याय उपलब्ध होत असतात. आपलं आयुष्य आहे ना, जर आपण पाहायला गेलं तर मिठासारखं असतं, सगळ्यात चव आणतं, पण किंमत मात्र ताटाच्या कोपऱ्या एवढीच असते ना.
दोष कोणाचा आहे आपण ओळखायचा आहे. आपण जेवायला समजा काही नसेल तर बघा चपाती व साखर घेतो, बरोबर की नाही? जेवढी हवी तेवढी घेतो की नाही? साखर चपाती खातो का? पूर्वीचे दिवस आठवा, काहीच नव्हते मिळत, साखर चपाती खाऊन दिवस काढायचो, बरोबर की नाही? परंतु मीठ हे चवीपुरतंच ना, का मूठभर घेतलं आणि चपातीबरोबर खाल्लंय नाही होत. कालवण केलं आहे, भात बघा प्रत्यक्षपणे तांदूळ भिजवून शिजवायला ठेवला आहे, त्यामध्ये चिमूटभरच मीठ टाकणार ना, बरोबर की नाही? काय बरणीमध्ये मीठ भरलेलं आहे आणि त्या मिठामधलं सर्व बघा प्रत्यक्षपणे बरणीतलं मीठ टाकून दिलं बघा टोपामध्ये, होईल का चांगला भात? नाही होणार. चिमूटभरच मीठ टाकलं पाहिजे. मग त्याची जागा फक्त कोपऱ्या एवढीच असते ना. मग का भाग दिलेला आहे आता आपल्याला ओळखायचं आहे. माणसंसुद्धा आपली भरपूर आहेत, परंतु कोणती माणसं, कशी माणसं असतात, आपले नातेवाईक कसे असतात, कोण गोड बोलतोय, कोण खारट बोलतोय, कोण कडू बोलतोय. माणसानं कितीही स्वतःला कामात गुंतवून घेतलं तरी ज्याच्यावर त्याने प्रेम केलंय ना, बघा भाग कसा दिलेला आहे. आता सगळ्याच प्रकारे आपण जर पाहायला गेलो, आपण ज्यावेळी मीठ आणि साखरेचा भाग दिलेला आहे त्यावेळी आपण काय पाहिलं? साखर गोड आहे, मीठ खारट आहे, फक्त फरक पाहिला. पण आयुष्यात जेव्हा ज्याच्यावर त्याने प्रेम केलं आहे त्याच्या आठवणीपासून तो कधीही सुटू शकत नसतो. का भाग द्यावा लागेल? आपण प्रत्येक व्यक्तीवर प्रेम करत असतो, त्यांचा आदर करत असतो, मान सन्मान करत असतो. वयाने मानाने मोठे असतात, लहान असतात, बरोबर की नाही? परंतु कसं बोलायचं हे सुद्धा आपण शिकलं पाहिजे. सगळ्याच गोष्टी शब्दात मांडता येतील असं नाही ना. काही वेदनांचं घर असतं, ते मनातच रुजलेलं असतं. सगळ्याच गोष्टी जर मांडता आल्या असत्या
तर आयुष्य सोपंच गेलं असतं. मग संकट आपल्यावर प्रसंग काय हे आपल्याला माहीतच नसतं पडलं ना. रस्त्यामध्ये खड्डे का असतात, त्यामध्ये स्पीड ब्रेकर का असतं, वळण वाकण का असतं, का मनुष्यदेह शिकण्यासाठी. कारण का स्पीडचा जो आपण गाडी चालवतो त्या वाहनाचा वेग कमी ठेवावा म्हणून स्पीड ब्रेकर का ठेवलेले आहेत? कारण रस्त्यामधून लोकंसुद्धा चालत आहेत, पशुपक्षीसुद्धा आहेत, बरोबर की नाही? म्हणून दिलेलं आहे ना.
आता आपलं वाईट व्हावं असं आपल्या आईवडिलांना वाटेल का? आता तुम्हीच विचार करा, हा प्रश्न स्वतःला विचारा. आपल्या मुलांचं, आपल्या मुलींचं वाईट व्हावं असं कोणत्या आईवडिलांना वाटतं? नाही, कोणत्याच आईवडिलांना वाटत नाही. परंतु ज्या मुलाने किंवा ज्या मुलीने प्रत्यक्षात आईवडिलांना बघा उद्धटपणे बोललेलं असेल किंवा आईवडिलांचं ऐकत नसेल तर त्या आईवडिलांना राग येतं की बाबा माझीच मुलं मुली अशी का वागतायत? कारण घरामध्ये चांगले संस्कार असताना या मुलांना बाहेरची संगत लागलेली आहे. मग आता बाहेरची संगत कोणामुळे लागलेली आहे? तर मित्रमैत्रिणी, बरोबर की नाही? दुसरं कोण आहे? जगामध्ये अनेक लोक आहेत, परंतु कोणत्या लोकांमध्ये आपला मुलगा किंवा आपली मुलगी आहे हे पाहणं गरजेचं आहे. ज्याला दुःखातून सुटका पाहिजे त्याला लढावंच लागणार आहे आणि ज्याला लढायचं असेल त्याला अगोदर शिकावं लागणार, कारण ज्ञानाशिवाय लढलात तर पराभव हा निश्चित. कसा भाग दिलेला आहे. मग आपण काय विचार, आपलीच माणसं, आपल्याच माणसाबरोबर आपला मुलगा किंवा मुलगी असतो, मग शेवटी असं का झालं? हा प्रसंग घडून जातो ना तेव्हा आपली पायाखालची जमीन सरकते, तोपर्यंत आपल्याला काहीच कळत नाही की काय होणार आहे, कसं होणार आहे. मनुष्य तो नाही जो फक्त त्याच्या चेहऱ्याने दिसतो ना तो मनुष्य, फक्त विचाराने मनुष्य देह ओळखला पाहिजे. खराब असणारं सांडपाणी का दिलं? बघा आता चांगलं पाणी आणि वाईट पाणी, चांगलं विचार आणि वाईट विचार. आपल्या मनामध्ये चांगले विचार पण येतात, वाईट विचार पण येतात. आता रस्त्यामध्ये जे गटार लाईन असते बघा, त्या गटाराच्या बाजूला तिथे सुद्धा भाजी उगवतं. मग आपण ती बघा प्रत्यक्षपणे काय करतो, तोडतो की नाही? मग असं बोलतो का? परंतु गटार लाईन खूप लांब असते. जे सांडपाणी असतं ते आपल्याच बघा, आपण जे खरकटं टाकतो, जे आपल्या घरातून पाणी आपण फेकून देतो, त्याच्या आजूबाजूला बघा आपला जो परिसर आहे तिथेच बघा प्रत्यक्षपणे आपण ती भाजी लावत असतो आणि ती उत्तम प्रकारे उगवते. मग आपण ती खात नाही का? खातो. मग तसंच आहे, वाईट विचार आहेत ते आपण ऐकतो, परंतु ते आता ऐकलेले आहेत, परंतु दुसरं कान आपल्याला दिलं आहे ना, मग या कानाने ऐकलं, या कानाने सोडून द्यायचं आहे. ते आतमध्ये पेरायचं नाही आहे. जे पेरायचं आहे ना ते उत्तम प्रकारे आपल्याला पेरता आलं पाहिजे, तर त्याची फळं आपल्याला उत्तम प्रकारे पाहायला मिळतील. जर वाईट पेरलं तर वाईटच होणार आहे, वाईटच आपल्याला त्याची फळं प्राप्त होणार आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, एखाद्याच्या भल्यासाठी चंदनासारखं झिजा हो, फक्त एवढीच काळजी घ्या की समोरच्या व्यक्तीने तुम्हाला लाकूड समजू नये. आता आपली किंमत जर लाकडासारखी समजली तो उपयोग काय?
आपण त्याच्यासाठी किंवा तिच्यासाठी बघा चंदनासारखं झिजलो. आतोनात आपण बघा रातोरात रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली आणि त्यांच्यासाठी मेहनत केली, कष्ट केले, त्यांना काय हवं काय नको ते सुद्धा आपण आणून दिलं. परंतु ते आपल्याला चंदनासारखं समजत नसतील, एखाद्या लाकडाप्रमाणे जर आपली तुलना करत असतील, मग उपयोग काय? मग आपलीच माणसं आपल्याला वाईट का बोलतात? आपल्या देहाने समजून घेतलं पाहिजे आणि यातूनच आपण शिकलं पाहिजे. आता आपल्याला नक्की काय करायचं आहे? मग आपण वाईट व्हावं का? आपली माणसं आपल्यासाठी बघा जीवापाड वाईट होण्यासाठी प्रयत्न करत असतात, चांगलं होण्यासाठी प्रयत्न करत नाही. आपण कुठेतरी चुकलो आहोत हे जेव्हा त्यांच्या निदर्शनास येतं तेव्हा ती बघा आपल्याला भेटायला येतात. कारण का? आपण कुठेतरी चुकलेलो आहोत हे सांगण्यासाठी नाही आहेत, तर त्यांना अजून आनंद मिळण्यासाठी. शेवटी कर्म फिरून तिथेच येत असतो, विसरायचं नाही आहे. आपण जिथे चुकलेलो आहोत तिथे बघा प्रत्यक्षपणे थांबायचं आणि आपली चूक का झालेली आहे हे प्रथमतः आपण स्वतःहून समजून घेणं गरजेचं आहे. आपण लोकांना कधी वाईट बोलायचं नाही आहे. प्रयत्न नक्कीच आपण केले पाहिजेत. ज्याप्रमाणे लोकांना त्रास झाल्याशिवाय सुखाचा दिवस जेव्हा आपण अनुभवतो हा चुकीचा आहे. कारण त्रास कोणाला आणि कशामुळे झालेला आहे हे ओळखणं गरजेचं आहे. कारण खूप काही करायचं आहे या अपेक्षितच काही सुटत चाललं आहे आयुष्यातून. आपण फक्त नियोजन करत असतो, मला आयुष्यात असं करायचं आहे, तसं करायचं आहे, परंतु लोकं मला साथ देत नाही आहे. मला आपलेच घरातले, आपलेच नातेवाईक, आपलेच मित्रमंडळी बघा मला हे कर्तव्य, हे काम करून देत नाही आहे, मग मी पुढे कसा जाणार? समर्थ म्हणाले जे करायचं ना उत्तम प्रकारे कर, आणि जेव्हा बघा प्रत्यक्षपणे ते काम पूर्ण होईल ना तेव्हा त्यांना त्यांच्या निदर्शनास आणून दे. म्हणून समर्थ म्हणाले होणार ते होईना का, जाणार ते जाईना का, तुटली मनातील शंका जन्म मृत्यूची. जय जय रघुवीर समर्थ.